तालुक्यातील सहा व्यक्तिमत्वांना राष्ट्रसंत कार्य गौरव पुरस्कार जाहीर. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ बार्शी टाकळी तालुका कार्यकारिणीच्या वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 116व्या जयंती महोत्सवानिमित्त उल्लेखनीय सेवा कार्याबद्दल सात मान्यवरांना राष्ट्रसंत कार्यगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. श्री ईश्वरसिंग चव्हाण, श्री विजयप्रकाश रुहाटिया, श्री दीपक सदाफळे जीवरक्षक, श्री सुरेशराव सावरकर, डॉक्टर अशोक रत्न पारखी, डॉक्टर मनोहर चव्हाण माजी सैनिक, सौ सुनीताताई ठाकरे यांना मिळून राष्ट्रसंत कार्यगौरव. बार्शी टाकळी तालुका श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने येत्या 27 एप्रिल रोजी बार्शी टाकळी येथील प्रभू पार्वती मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 116व्या जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्राध्यापक श्री संतोष हुचे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या महोत्सवाचे उद्घाटन अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये तालुक्यातील सात व्यक्तिमत्वांचा राष्ट्रसंत कार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये राजनखेड या गावाला नुकताच राष्ट्रसंत निर्मल ग्राम स्पर्धेमध्ये विभागीय स्तरावर प्रथम पारितोषिक मिळाले आहे. त्यामुळे तेथील सरपंच श्री ईश्वरसिंग चव्हाण यांना ग्रामरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. तर बार्शी टाकळी तालुक्यात कान्हेरी सरप या ठिकाणी मोठी उद्योग निर्मिती करून शेकडो सुशिक्षित सुशिक्षित तरुणांना व बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच सामाजिक व सेवाभावी कार्यातील कार्याबद्दल अकोला येथील प्रसिद्ध उद्योजक श्री विजय प्रकाश रुहाटिया यांना उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच श्री दीपक सदाफळे जीवरक्षक पिंजर यांना संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाच्या माध्यमातून हजारो लोकांना जीवनदान देत अविरत सेवा कार्याबद्दल देवदूत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर अशोक रत्नपारखी जीवन प्रचारक बार्शी टाकळी यांना त्यांच्या गुरुदेव सेवा मंडळाच्या सक्रिय सेवेचा आदर करून सेवारत्न पुरस्कार दिला जाणार आहे. तर डॉक्टर मनोहर चव्हाण माजी सैनिक काजळेश्वर यांना भारतीय सेनेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर ही सामाजिक कार्य व राष्ट्रसंतांच्या विचारधारेचा प्रचार त्यांनी केल्याबद्दल या सेवेबद्दल सैनिक रत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. श्री सुरेशराव सावरकर आदर्श शेतकरी पुनोती खुर्द यांना आधुनिक शेती व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सेवा कार्याचा ध्यास, प्रत्येक सामाजिक कार्यात पुढाकार याबद्दल कृषीरत्न पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. आणि सौ अनिताताई ठाकरे बार्शी टाकळी यांना श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून महिला संघटन व जनजागृती या सेवेबद्दल नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.